नमस्कार मित्रांनो, मी Kishor Thorat poultry made easy चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, कोंबड्या कल्सला दिलेल्या आहेत आणि शेडमध्ये खूप शांतता आहे. सध्या रेस्ट पिरियड चालू आहे. लवकरच आपण एक छानसा नवीन फ्लॉक आणणार आहोत. पण मित्रांनो, तोपर्यंत आपण थांबणार नाही आहोत. तोपर्यंत आपण आपल्या चॅनलवरती खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टींवरती चर्चा करणार आहोत. आणि आजचा जो टॉपिक आहे तो म्हणजे Prolapse. मित्रांनो, तुम्ही ओल्ड फार्मर असाल, न्यू फार्मर असाल, प्रत्येकाला प्रोलॅप्सची समस्या काही ना काही प्रमाणात खूप परेशान करते. तर आज याच प्रोलॅप्सबद्दल आपण बोलणार आहोत, म्हणून व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, Prolapse जाणून घेण्याआधी सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात कोंबडीच्या ॲनाटॉमीबद्दल. अंड बाहेर येण्यासाठी असे कोणते प्रामुख्याने तीन अंग असतात, प्रामुख्याने तीन पार्ट असतात ज्या पार्ट थ्रू अंड बाहेर येतं. सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे ओव्हिडक्ट, त्यानंतर क्लोका आणि त्यानंतर असतो व्हेंट. मित्रांनो, ओव्हिडक्ट हा एक नळी असते, यस आकाराची बारीक नळी असते, त्यातून अंड बाहेर येतं. त्यानंतर क्लोका असतो जिथे कोंबड्यांचं मलमूत्र आणि अंड साठतं, हा असा पोकळी असलेला भाग असतो. आणि नंबर तीनचा भाग म्हणजे व्हेंट. तर ही ॲनाटॉमी समजून घेतल्यानंतर आता आपण समजून घेऊयात की प्रोलॅप्सचे नेमके प्रकार कोणकोणते असतात. मित्रांनो, प्रोलॅप्सचे तीन प्रकार असतात. पहिला म्हणजे ओव्हिडक्टल Prolapse. या प्रोलॅप्समध्ये तुम्हाला जे मी ओव्हिडक्ट सांगितलं ते बाहेर येतं. कधी कधी तुम्ही बघतात की कोंबड्यांचा Prolapse झाल्यावरती जी एक लांब नळी बाहेर येते तिलाच आपण ओव्हिडक्ट म्हणतो आणि हाच तो ओव्हिडक्टल Prolapse असतो. पण हे नाईन्टी नाईन केस पर्सेंट केसेसमध्ये होत नाही. हे फक्त एक पर्सेंट अशा केसेस असतात ज्यामध्ये हा Prolapse आढळतो. नंबर दोनचा Prolapse म्हणजे क्लोकल Prolapse. मित्रांनो, हाच Prolapse आपल्याला नाईन्टी नाईन पर्सेंट बघायला भेटतो. मित्रांनो, या प्रोलॅप्समध्ये कोंबडीचा जो क्लोका असतो तो बाहेर येतो किंवा मग ज्या क्लोकाच्या लायनिंग्स असतात त्या बाहेर येतात, क्लोकाचं मेम्ब्रेन बाहेर येतं. नंबर तीनचा प्रकार म्हणजे Prolapse ऑफ the vent. या प्रकारात व्हेंट व्हेंट थोडंसं इन्फ्लाम झालेलं वाटतं, रेडिश कलरचं झालेलं वाटतं. तर हे प्रकार जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊयात की हे कोणकोणत्या कारणामुळे होतं. आपल्याला बरीचशी कारणं माहीत असतात, पण बरीचशी कारणं आपण मिस करतो. पहिलं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मित्रांनो, अर्ली एज मॅच्युरिटी. मित्रांनो, ज्या वेळेस कोंबड्या पंधरा सोळा आठवड्याच्या असतात त्याच वेळेस जर कोंबड्या अंड द्यायला त्यांनी सुरुवात केली, त्या स्टिम्युलेट झाल्या, तर प्रोलॅप्सचा प्रॉब्लेम जास्त वाढून जातो, कारण पेल्विक मसल्स तशा डेव्हलप झालेल्या नसतात, क्लोका डेव्हलप झालेला नसतो आणि जे इनर लायनिंग म्हणजे जे ओव्हिडक्ट असतं, ओव्हिडक्ट व्यवस्थित डेव्हलप झालेलं नसतं. दोन नंबरचं कारण म्हणजे मित्रांनो ओव्हरवेट. ओव्हरवेटमुळे ही समस्या खूप जास्त प्रमाणात बघायला भेटते. मित्रांनो, ज्या वेळेस कोंबड्या ओव्हरवेट होतात त्यावेळेस जे कोंबड्यांचं ओव्हिडक्ट असतं त्या ओव्हिडक्टच्या आजूबाजूला फॅट्स असतात. त्या ओव्हिडक्टची नॅचरल संरचना जी यस आकाराची असते ती बिघडते, त्यामुळे अंड बाहेर यायला कोंबड्यांना खूप जोर लावावा लागतो आणि जे ओव्हिडक्ट असतं ते बाहेर येतं. आणि नंबर तीनचं म्हणजे लाईट. मित्रांनो, ज्यावेळेस आपण कोंबड्यांना जास्त लाईट देतो त्यावेळेस कोंबड्या ओव्हर स्टिम्युलेट होतात आणि त्या ओव्हर स्टिम्युलेशनमुळे त्यांना रेस्ट भेटत नाही आणि त्यांचा प्रोलॅप्स होतो. मित्रांनो, बरेचसे फार्मर या चुका करतात की कोंबड्या त्यांच्याकडे येतात पंधरा आठवड्याच्याच पंधरा आठवड्याच्या कोंबड्या असताना त्यांना लाईट चालू करून देतात. जोपर्यंत हे लक्षात ठेवा, जोपर्यंत कोंबड्यांचं वेट बाराशे पर्यंत येत नाही तोपर्यंत कोंबड्यांना लाईट देऊ नका. लाईटचं शेड्यूलही आपण समोर बघणारच आहोत. तर मित्रांनो, हे कारण जाणून घेतल्यानंतर आता त्यांचे उपाय जाणणं हे आपल्याला थोडं सोपं झालेलं आहे. सर्वप्रथम बघूयात की Feed Management. मित्रांनो, बऱ्याच वेळेस आपण हाय एनर्जीचं फीड देतो, त्यामुळे कोंबड्या ओव्हरवेट होतात. तसं होऊ नये म्हणून एक बॅलन्स फीड द्या, आपल्या डॉक्टरांशी कन्सल्ट करा. फीड फॉर्म्युलेशन आपल्या कोंबड्यांचं वेटवरती, अंड्यांच्या वेटवरती बनवा. फीडमध्ये काही चेंजेस करता येतील का ते बघा. आणि जर तुम्हाला फीड फॉर्म्युलेशनबद्दल जर काही समस्या असतील तर मी माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, माझ्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, नंबर दोनची गोष्ट म्हणजे लाईट. लाईटचं शेड्यूल खूप महत्त्वाचं असतं. ज्या वेळेस कोंबड्या बाराशे ग्रामच्या असतात त्यावेळेस त्यांना लाईट द्यायला चालू करा आणि हळूहळू ग्रॅज्युअली लाईट वाढवा. म्हणजे पहिल्या आठवड्यात पंधरा मिनिटं, दुसऱ्या आठवड्यात परत पंधरा मिनिटं वाढवा, असं करत करत सोळा तासांपर्यंत लाईट घेऊन जा. हे लाईटचं मॅनेजमेंट आहे. आणि त्यानंतरचं म्हणजे मित्रांनो, आता आपण सरळ प्रोलॅप्स जर होत असेल तर प्रोलॅप्सच्या ट्रीटमेंटबद्दल बोलूया. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीत आहे कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी थ्रीचा यामध्ये खूप रोल असतो. त्या कारण कॅल्शियम कोंबड्यांचं जे इंटरनल स्ट्रक्चर आहे, इंटरनल बोन स्ट्रक्चर वगैरे आहे ते मजबूत बनवण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. म्हणून मित्रांनो, कॅल्गोफॉस हे औषध तुम्ही देऊ शकता, त्यामध्ये कॅल्शियम आणि डी थ्री दोन्हीही आहे. त्यानंतर मित्रांनो, एक मल्टीव्हिटॅमिन द्या. मल्टीव्हिटॅमिन असं द्या की त्यामध्ये बायो बायोटीन आणि झिंक असलं पाहिजे. त्यानंतर तीन नंबरचं म्हणजे तुम्ही ई केअर सी पावडर द्या आणि चार नंबर म्हणजे इलेक्ट्रोलाइट द्या. सकाळच्या पाण्यात मित्रांनो, सकाळच्या पाण्यात व्हिटॅमिन डी, कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन आणि ई केअर सी पावडर पाच तासाच्या पाण्यात द्या.
त्यानंतर तुम्ही दुपारून इलेक्ट्रोलाइट टाकून द्या. फीडमध्ये तुम्ही प्रो प्रीबायोटिक वापरा. इथे मी याचा डोस यामुळे नाही सांगितला की बऱ्याचशा कॅल्शियम, व्हिटॅमिन डी थ्रीचे डोस वेगवेगळे असतात, म्हणून तुम्ही जो काही ब्रँड वापरणार आहे त्या ब्रँडवरती त्यांनी सजेस्ट केलेलं असतं. आणि जरी तुम्हाला ते कळत नसेल तरी तुम्ही मला त्या इमेज पाठवू शकता, मी त्यावरतून तुम्हाला समजून सांगेल की याचा डोस कसा दिला पाहिजे. तर मित्रांनो, हे जर शेड्यूल तुम्ही सात ते दहा दिवस या डोसचं ट्रीटमेंट कंप्लीट केलं तर तुम्हाला प्रोलॅप्समध्ये बराच फायदा होईल. आणि मित्रांनो, नेहमी कोंबड्यांचं वेट आणि कोंबड्यांच्या अंड्याचं वेट मॉनिटर करत राहा. एक स्टँडर्ड असतं, त्या स्टँडर्डच्या रेंजमध्येच कोंबडीचं वेट आणि आपल्या कोंबडींच्या अंड्याचं वेट पाहिजे. आणि ते जर डिस्टर्ब असेल तर प्लीज कृपया तुमच्या लाईट शेड्यूलकडे आणि फीड मॅनेजमेंटकडे लक्ष द्या. आणि जर काही समस्या असेल तर कॉन्टॅक्ट करायला विसरू नका. धन्यवाद.